नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिराचे विष्णुघाट लक्ष्मी मार्केटजवळील महाद्वारला लागून असलेल्या सार्वजनिक स्वच्छतागृह मुतारी कायमस्वरूपी बंद करून ती अन्यत्र हलवावी व जानेवारीत भरणाऱ्या गड्डा यात्रापूर्वी परिसर अतिक्रमणमुक्त करून भाविकांचा मार्ग दर्शनासाठी सुकर करावा, याकरिता निवेदन अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांना देण्यात आले. आणि जर योग्य वेळेत कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीनं जिल्हाप्रमुख अजय दासरी यांनी दिला.
त्या ठिकाणी जी दुर्गंधी होते त्या दुर्गंधीमुळे महाद्वारापासून जाणाऱ्या येणाऱ्या सर्व भाविकांना त्रास होतो आणि अनेक हिंदू बांधवांच्या भावना यामुळे दुखावल्या जातात. त्यामुळं प्रशासनाला आम्ही या निवेदनाद्वारे त्यांना सांगितलंय की जो सुलभ शौचालय आहे ते शौचालय तिथनं हलवावं, त्याचं स्थलांतरित योग्य ठिकाणी करावं आणि त्या परिसरामध्ये स्वच्छता राहावी. येणाऱ्या जत्रेमध्ये भाविकांना त्रास होणार नाही, माता भगिनींना त्रास होणार नाही, या पद्धतीनं त्यांचं प्रशासन आणि त्याचं कंट्रोल त्याप्रमाणे त्यांचं असावं यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. एक दहा पंधरा दिवस आम्ही बघू, जर याचा जर काही उपयोग झाला नाही, निवेदन देऊन सुद्धा जर तिथं काही स्वच्छता झाली नाही, सुलभ शौचालय हटवलं नाही, तर आम्ही शिवसेनेच्या वतीनं शिवसेनेच्या सिद्धांताच्या प्रमाणे आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. मग नंतर त्याची ती जी काही जबाबदारी नंतर उद्भवेल त्या सर्व सर्व परिस्थितीला प्रशासन आणि महानगरपालिका जबाबदार राहील, अशा पद्धतीचं मी आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं करीत आहे.
आज शिवसेनेच्या वतीनं ग्रामदैवत सिद्धेश्वर परिसरातील जे अतिक्रमण आहेत, अस्वच्छता आहे, त्यासाठी या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. जे विष्णू घाटापासलं महाद्वार आहे त्या ठिकाणी स्वच्छता व त्या ठिकाणी असलेलं भंगारवाल्यांचं अतिक्रमण जर हटवलं नाही तर आम्हाला शिवसेना स्टाईल आंदोलन करावं लागेल, याची महापालिकेने नोंद घ्यावी व हिंदू बांधवांच्या तीव्र आक्रोशाचा विचार करावा.
त्यावेळी शहर प्रमुख महेश धाराशिवकर, शशिकांत बिराजदार, बंटी बेलमकर, दत्ता माने, लहू गायकवाड, चंद्रकांत मानवी, बाबू दोरकर, सचिन गंधुरे, अजय खांडेकर, दत्ता खलाटे आदी शिवसैनिक उपस्थित होते.